रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण आपल्या मळ्यात आलेलो आहे आणि मका लावली यंदा. 14 तारीख, 14-15, थोडंसं लक्षात राहिलं नाही, एखाद दिवस मागं पुढे होऊ शकतो. 14 तारखेलाच लावेल असेल माझ्या हिशोबानं, कारण की आता वाढीच्या हिशोबानं आपली 6-7 दिवसाची मका व्हायला पाहिजे आणि झाली पण, आणि उतार चांगला झाला. आणि आपण रणवीरला पाठवून असे जॉईनर आणून घेतले. हे 10-10 रुपयाला आहे ना, ॲमेझॉनला हे लय महाग भेटत, 15 आणि 20 रुपयाला जॉईनर देते. ऑनलाईनवाले लय महाग देते काही काही प्रोडक्ट. आता आपण हे ऑफलाईन मार्केटमधून म्हणजे आपल्या जवळच्या परसोड्याहून आणले आपण 10-10 रुपयाला. आणि 20 आणि पहिले 20 म्हणजे 40 जॉईनर आपल्याला लागलेच, कारण की जिथं लिकेज झालं तिथं कापलं कैची नाही लावलं जॉईनर. त्या पद्धतीनं आपण पूर्ण रणवीरनं एक दिवस अगोदर हे आथरून ठेवले होते आपले Rain pipe. आणि 40 mm Rain pipe म्हणते त्याला, 300 मायक्रोयान काहीतरी जाडी राहते त्याची. आणि हे आपल्याला 328 फुटापर्यंत भेटतं, म्हणजे 100 मीटरचे लेंथ राहते यांची. आणि आपल्याला 580पर्यंत इकडे काही मार्केटला 650ला सुद्धा बंडल देते. तर चांगल्या प्रकारचं बंडल आहे आणि संदीपचं Rain pipe आहे, नाशिकला मॅन्युफॅक्चरिंग होतं. आणि अशा पद्धतीनं आपण पूर्ण 1.5 एकराला हे Rain pipe करून गेले. आणि लोक काही शेतकरी नुसते अफवावर विश्वास ठेवत्या, काही म्हणते मका येत नाही रेन पाईपवर. आपण पूर्ण मागच्या वर्षी सारी मका त्याच्यावर शून्य लहान याच्यापासून तर मोठे कणसं होऊन निघोस तर आपण रेन पाईपवरच मका घेतली मित्रांनो. तर लोकांचं ऐकायचं नाही, आपण स्वतः प्रयोग करून पाहायचे. लोक म्हणत होते येत नाही, म्हणलं आपण कशी येत नाही तेच पाहू. त्या पद्धतीने आपण पूर्ण पाण्याचं नियोजन केलं, एकदम झकास मका आली मित्रांनो. आणि यंदा पण आपण मका त्याच्यावरच लावतोय. आणि 10-10 फुटावर आपण पाईपाला छिद्र पाडून हे केलेले आहे. पण ते जे जॉईनर असतं आपलं रेन पाईपचे तिथे थोडे लिकेज होत्या, त्याच्यामुळे आता आपण नवीन कपलर आणणार आहे त्यांना बसवायला. आणि तशा पद्धतीनं आपण मग पूर्ण नियोजन सध्या करणार आहे. आता सध्या तर चालून देऊ राहिलो, नंतर आपण चांगल्या प्रकारचं नियोजन करणारच आहे त्याला. आणि या असं 200-250 फुटापर्यंत चालतं मित्रांनो. काही काही शेतकरी सांगतात 100 फुटाच्या वरती Rain pipe चालत नाही, पण तुम्हाला दाखवेल मी लास्टचे जे टोकं आहे ते बंद नाही करायचे. इकडचे दोन नळीचे लास्टचे टोकं आहे ना, ते एकाला एक मिळून टाकायचे जॉईनर लावून. म्हणजे इकडचा या नळीचं अर्ध पाणी, त्या नळीचं अर्ध पाणी, दोन्ही मिळून चांगलं फोर्स 200-250 फुटापर्यंत आपल्या नळ्या चालतं मित्रांनो हे जॉईनर टाकून. तर कधीच लास्टला कट नाही करायचे टोक, दोन्ही नळ्याचे लास्टचे टोक एकाला एक मिळून टाकायचे एकात एक जॉईनर लावून, म्हणजे 200-250 फुटापर्यंत.